नमस्कार. आदरणीय श्री पंडित सर, निवृत्ती जाधव साहेब, राहुल सूर्यवंशी साहेब, आमच्या सहकारी यादव मॅडम, आई आहेत या ठिकाणी, माझे सर्व बालमित्र आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माझे बंदी, सर्व बंधुभाव भगिनींनो, आज हा अत्यंत स्तुत्य असा कार्यक्रम या ठिकाणी अखिल म्हसोबा मंडई ट्रस्टच्या वतीनं जो या ठिकाणी आयोजित केलेला आहे, त्याबद्दल मी निवृत्ती जाधव साहेब आणि राहुल सूर्यवंशी साहेबांचे मनापासून अभिनंदन करतो. आणि त्यांचं 17वं वर्ष, 19वं वर्ष आहे आणि हाच स्तुत्य असा उपक्रम त्यांनी पुढे सुरू ठेवावा. त्यांना मी आजच्या या कार्यक्रमाच्या अनुषंगाने खूप खूप शुभेच्छा देतो. आणि अधिक वेळ न घेता आज भोजनाची वेळ पण झालेली आहे आणि आपल्या सर्वांना ॲडव्हान्समध्ये आपल्याला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि हे नवीन वर्ष आपल्या सर्वांना आरोग्यदायी आणि आनंदाचं जाईल असं ईश्वरचरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.